नमस्कार, मी प्रज्ञा पाटील आणि आपण पाहत आहात APH times. Hindi चित्रपटसृष्टीतील सुपरस्टार गोविंदा आणि त्यांची पत्नी सुनिता आहुजा यांच्या घटस्फोटाच्या चर्चांनी सोशल मीडियावर मोठीच रंगत घेतली आहे. सेलिब्रिटींच्या खाजगी आयुष्याबद्दल जाणून घेण्यासाठी सर्वसामान्यांना कायमच उत्सुकता असते. त्यामुळे या चर्चांना अधिक उधाण आले आहे. मागील काही दिवसात क्रिकेट विश्वात हार्दिक पांड्या, युझवेंद्र चहल आणि शिखर धवन यांच्या वैवाहिक जीवनातील वाद चर्चेत होते आणि त्यांचे घटस्फोट प्रत्यक्षात झाले. त्याचप्रमाणे ऐश्वर्या राय आणि अभिषेक बच्चन यांच्या नात्यावरूनही वारंवार अफवा पसरवल्या जात होत्या. मात्र त्यांच्यातील बंधन अद्यापही अढळ आहे. बॉलिवूडचा सुपरस्टार गोविंदा याने 80 ते 90च्या दशकात आपल्या अभिनय आणि नृत्य कौशल्याने हिंदी चित्रपटसृष्टीत अधिराज्य गाजवले. त्याने hero number 1, Coolie number 1, Bade Miyan Chote Miyan यासारख्या हिट चित्रपटाद्वारे प्रेक्षकांची मने जिंकली. काही दिवसांपूर्वी गोविंदा याच्या घरी एक अनपेक्षित घटना घडली. ते सकाळी बाहेर पडत असताना त्यांचे पिस्तूल फायर झाले आणि त्यांना किरकोळ जखमही झाली. त्यानंतर त्यांनी हा अपघात असल्याचे स्पष्ट केले. मात्र त्यानंतर सोशल मीडियावर त्यांच्या वैवाहिक जीवनाबद्दल चर्चांना उधाण आले. गेल्या काही दिवसापासून गोविंदा आणि सुनिता आहुजा हे 37 वर्षांच्या वैवाहिक जीवनानंतर काही कौटुंबिक कारणांमुळे वेगळे राहतात. यामुळे घटस्फोटाच्या अफवा पसरवल्या जात आहेत. मात्र या चर्चांना पूर्णविराम देत दोघांनीच अधिकृतरित्या हा दावा फेटाळला आहे. आमच्या नात्यात कोणताही वाद नाही असे सुनीताने स्पष्ट केले आहे. सुनिता आहुजा यांना प्रवासाची विशेष आवड आहे. एका मुलाखतीत त्यांनी सांगितले होते, माझ्या आयुष्यात मी बऱ्याच वेळा एकटीने प्रवास केला आहे. मला एकटं फिरायला आवडतं कारण त्याने माझा आत्मविश्वास वाढतो आणि मला स्वतःसाठी जगता येतं. मात्र याचा आणि घटस्फोटाच्या अफवांचा काहीही संबंध नसल्याचेही त्यांनी स्पष्ट केलेले आहे. सध्या गोविंदा आणि सुनीता यांनी त्यांच्या घटस्फोटाच्या अफवांना पूर्णविराम दिला आहे. पाहूया भविष्यात दोघे पुन्हा एकत्र कधी दिसतात ते. अशाच नवीन अपडेटसाठी पाहत रहा APH times. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.